त्यांचं झोप भेटली त्याला दोन.
हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या marathi vlog चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी जात आहे माझ्या मावशीकडे, कारण माझ्या मावशीचा आता आहे सुहासनीचा कार्यक्रम, मला बोलवले, आईला बोलवले. तर चला आता आम्ही जातो आणि तुम्हाला पण माझी मावशी दाखवते मी. तर चला आता निघते, कारण खूप उशीर झाला आहे, दीड वाजले. पिल्लू किती मस्त दिसायले ना. पारदेश्वर मंदिर आज आपण गेलोच नाही. तू माऊकडे चालला, तुला झोपेतून उठून डायरेक्ट आणला आपण.
त्यांचं झोप भेटली त्याला दोन घंटे.
झोप झाली त्याची. ड्रेस कसा दिसायलाय?
छान दिसायला, छान दिसायला.
मामाचं दुकान, मामा नाही दुकान.
मामा दुकान.
तर आमचं आवरून झालं आणि बाळ न झोपलेलं होतं, तर शिव अजिबात उठत नव्हता. मी त्याला बळजबरी उठवून आवरलं त्याचं, कारण मला जायचं होतं मावशीच्या घरी, कारण आज आहे मावशीच्या घरी सुहासिनी जेवणाचा कार्यक्रम. त्यासाठी, कारण काही दिवसापूर्वी ना माझी मावशी वगैरे तुळजापूरच्या देवीला गेली होती आणि आमच्या इकडं कसं असतं माहिती आहे का, जेव्हा तुळजापूरला वगैरे जातात ना, तर तिकडला जेव्हा प्रसाद आपण सोडतो तर मग तेव्हा सगळ्या सुहासनीला जेव वगैरे घालतात. तर त्यामुळे मग मावशीने आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. तर आता आम्ही पोहोचलो, तर माझी मावशी ना क्वार्टरमध्ये राहते.
बाळ झोपलं होतं तिने आणि उशीर झाला.
चला तिथे असं तिकडून चला, हात पाय धुवा, मग घरात चला.
पलीकडून जायचं.
हो, मी आताच परडी भरून आलो येडे.
का बायका इकडून जाऊ ना, चल तिकडून. काय चांगलं चांगलं होय बाई, मला दुखणे मागं लागायचं आमच्या काय.
तर आता मावशीच्या घरी आले आणि इथे ना सुरुवातीला परडी असते बघा, तर त्याच्या पाया वगैरे आम्ही सर्वजण पडत आहोत.
तर आत्ताच मी इथे माझ्या मावशीकडे आले आणि आज माझ्या मावशीच्या घरी सुहासिनी जेवण आहे. तर चला मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते.
तर आता सगळ्यांना जेवायला वाढण्याच्या पूर्वी ना सुरुवातीला जी परडी असते ना बघा, तर त्याला आधी पाया पडून घेतात, हळद कुंकू लावतात. तर त्याचप्रमाणे मी पण पाया वगैरे पडले आणि आता आम्हाला सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे.
तर आता सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे. आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि नंतर ना सगळ्यांना तुम म्हणजे ओळख करून देते सगळ्यांची. ठीक आहे, चला आता करूयात जेवण.
तर सगळ्यांनी जेवायच्या आधी ना माझ्या मावशीने सुरुवातीला आम्हाला सगळ्यांना हळद कुंकू लावलं आणि पाया पडली. तर मोठी मावशी आहे पण पाया का पडतात ते सांगते, कारण जेव्हा सुहासनीचा कार्यक्रम असतो ना तेव्हा प्रत्येक ती स्त्री देवीप्रमाणे असते, त्यामुळे मग हळद कुंकू लावून पाया वगैरे पडलं जातं. आणि माझ्या मावशीने ना इतकं छान स्वयंपाक बनवला होता, म्हणजे मला माझ्या या मावशीच्या हातचा स्वयंपाक खूप आवडतो. आणि काय काय बनवलं होतं ते देखील तुम्हाला सांगते. बटाट्याची भाजी होती, पुरी होती, पापड, भजे आणि खीर तर इतकी भारी बनवली होती ना, काय सांगू तुम्हाला, खूपच मस्त. आणि त्यानंतर भात आणि कढी, तर खूप छान असं जेवण आमचं झालं आहे. तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालं आणि शिव खूप रडत होता, त्याला झोपेतून मग तसंच उठून आणलं होतं त्यामुळे, आणि म्हणून मग मी त्याला थोडंसं खाऊ घातलं आता आणि आता घेऊन आलेली आहे इकडे.
तर आत्ताच जेवण वगैरे झालं आणि स्वयंपाक खूप छान झाला होता. तर मावशी आहे, तुम्हाला नंतर ओळख करून देते, थोडंसं कामात आहे. शिव बोल ना. ओ खूप लागलाय.
तर आता सगळ्यांची ओळख करून देते तुम्हाला. तर ह्या ज्या वहिनी आहेत ना त्या माझ्या मोठ्या मावशीच्या सून आहेत आणि त्यानंतर ह्या लहान्या वहिनी आहेत. तर ह्या आहेत माझ्या मोठ्या मावशीच्या दोन्ही सुना, पण मावशी माझी आलेली नाही आहे, नंतर कधी मावशीला ओळख करून देईल. तर ह्या ताई पण तिकडेच राहतात, मावशीच्या तिकडेच.
चालल्या आहेत घरी. हा मग पूर्ण व्हिडिओ बनवायला लागते, पूर्ण हे करायला लागते.
आणि नाव काय म्हणलं?
Indianmomsheetalvlogs. हां हे केलं ना, सर्च केलं ना येईन. वहिनीकडे होता ना, वहिनीकडे हो हो.
हो हो
ते चालला हा, त्याला इथं मस्त मोकळं वाटायले.
आले आले जरा करू लागला नखरा.
बुवा हा ओळख होईपर्यंत तसंच करते, मग नंतर हे कर. तर ही आहे माझी मोठी संगीता ताई. तर मागचा जो ब्लॉग टाकला होता ना तेव्हा सगळेजण विचारत होते, तर ते त्यामुळेच म्हटलं सगळ्यांची आता ओळख करून द्यावी तुम्हाला. तर ही संगीता ताई आहे, ही आहे आमची प्रांजल ताईची मुलगी आहे ना. हाय कर सगळ्यांना. आणि पार्थ कुठे गेला? पार्थ तिकडे वाटतं. आणि ही आहे माझी मावशी.
दिसती बघती, चल बघ.
तुला बघायचं ना ब्लॉग मध्ये? तर हे आहे आमचा पार्थ. पार्थ हाय कर सगळ्यांना, हाय कर ना. हा हे आमची सेजल, ताईची मोठी मुलगी. तर सेजल हाय कर सगळ्यांना. आणि ते अनु आहे, अनुचा मेकअपच सरत नाही, कुठेही जाऊ द्या चालू होती.
चल अनु आवर.
तर आता सगळ्यांची ओळख तुम्हाला करूनच दिली आणि त्यानंतर माझी संगीताताई, आई आणि अनु आम्ही सर्वजण मार्केटमध्ये आलो. तर शिव खूप रडत होता म्हणून मग मला ते काहीच शूट करू देत नव्हता, त्यामुळे मग थोडंसं मी इथे शूट केलं आहे. तर दिवाळीसाठी साड्या घेतल्या होत्या मी. तर दिवाळीला आल्याच्यानंतर माहेरातून साडी घेतात ना बघा, तर त्यासाठीच भावाने सकाळी पैसे वगैरे दिले होते. तर मग दोन साड्या घेतल्या माझ्यासाठी, आरूसाठी कपडे घेतले, शिवांशसाठी घेतले आणि या त्यानंतर ना मला खूप साड्या आवडल्या म्हणून मग मी सर्वांसाठीच घेतल्या. तर आता एवढ्या साड्या मी घेतलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye
Bye.